आपले शेजारी राज्ये कचरा मुक्तीकडे वाटचाल करतायत, तर मुंबई कचरा मुक्त कधी होणार असा प्रश्न उद्भवतो. पाहुयात डम्पिंगच्या जागा कचरा मुक्त करण्याचे पर्याय नेमके कोणते. उत्तर गोव्यात भारतातील पहिला एकात्मिक घनकचरा प्रकल्प सालीगाव पठार येथे उभारण्यात आला. एकेकाळी डम्पिंग ग्राउंड असलेल्या जागेत उभारण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात स्वच्छता आणि चहूबाजूने पसरलेल्या गवताच्या हिरव्या गालिच्यामुळे प्रदूषणातही घट झाली आहे. जगभरात अनेक देशांनी अशा रीतीने जमिनींची पुनर्प्राप्ती केली आहे. अशा प्रकारच्या प्रकल्पातून एकीकडे इको फ्रेंडली घनकचरा नष्ट करण्याची संधी असते, तर दुसरीकडे अर्थव्यवस्थेला आणि पायाभूत सुविधांना गतिमान करण्यासाठी आवश्यक ऊर्जा निर्मिती होते. कचरा मुक्त मुंबईची सर्वात मोठी जबाबदारी ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेचीच आहे. राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका इतर क्षेत्राप्रमाणेच कचरामुक्त होण्याची क्षमताही ठेवते. त्यामुळे मुंबईला झोपडपट्टी मुक्तकडे घेऊन जाणाऱ्या धारावी पुनर्विकास प्रकल्पासोबतच देवनार डम्पिंगच्या स्वच्छतेसोबत पर्यावरणपूरक नवी नागरी वसाहत आणि हरित क्षेत्र निर्माण करण्याची नामी संधी मुंबई महानगरपालिकेसमोर या निमित्ताने आहे हे नक्की.